नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या सगळ्या कलाकारांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वडापाव ही आगामी आगामी चित्रपट आपल्या भेटीस येतोय 2 ऑक्टोबर पासून आणि त्याची संपूर्ण स्टारकास्ट आणि प्रोड्युसर्स आता माझ्यासोबत आहेत. सुरुवातच अमेय सरांपासून करायची. तुम्ही ज्या पद्धतीच्या कलाकृती आज मराठी मध्ये घडवताय, घेऊन येत आहे, ही प्रत्येक कलाकृती प्रेक्षकांनी फार मनमुराद एन्जॉय केलेली आहे. त्यांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे. या सिनेमाला सुद्धा तसाच प्रतिसाद मिळेल यात वादच नाही. परंतु हा वडापाव सिनेमा <clears throat> कशा पद्धतीने तुम्ही प्रेक्षकांसमोर घेऊन येताय आणि त्याच्यामधून काय प्रेक्षकांना तुम्ही घडवणार आहात, काय दर्शन घडवणार आहात?
वडापाव हा सिनेमा जेव्हा करायचं ठरलं त्यावेळेला आमचे मित्र हे जे लंडनला असतात यांना मी गोष्ट ऐकवली अमित बसनेतजी आणि त्यांना खूप आवडली. ते अमराठी आहेत पण त्यांनी सांगितलं की हा चित्रपट मराठीमध्ये केलेला मला आवडेल आणि मी करीन. माझे मित्र निनाद बत्तीन त्यांनी पुढाकार घेतला. त्यांनी आणि अमित बसनेत यांनी मिळून त्या गोष्टी पुढे नेल्या. प्रसाद ओक यांना चित्रपट ऐकवला, त्यांनी लगेच दिग्दर्शनासाठी हो म्हटलं आणि योगायोगाने प्रसाद ओक यांचा हा 100वा सिनेमा आहे अभिनय केलेला. त्यामुळे त्यांनी या सिनेमाला अभिनय करायला पण त्यांनी लगेच हो म्हटलं. आणि अशा तऱ्हेने सगळी अख्खी ही टीम एक एक करून जोडली गेली आणि माझा सिनेमा आहे म्हणून नाही, पण अतिशय गोड तिखट असा सिनेमा झालेला आहे. मी आतापर्यंत हा सिनेमा 3 वेळा बघितलाय. मला एवढा चित्रपट हा आवडलेला आहे आणि माझ्या सगळ्या कलाकारांनी खूप चांगला अभिनय केलाय, चांगलं काम केलंय, चांगलं सहकार्य केलंय आणि प्रसाद ओक यांचं दिग्दर्शन आणि संपूर्ण टीमनी उत्तम काम केलेलं आहे. या सिनेमाचं प्रमोशन चांगलं आहे, चांगलं झालेलं आहे, चांगलं चाललंय. 2 ऑक्टोबरला मला खात्री आहे की महाराष्ट्राचा प्रेक्षक आम्हाला निराश नाही करणार. चित्रपटगृहामध्ये जाऊनच चित्रपट बघतील याची मला नक्की खात्री.
डेफिनेटली. पण मला आवर्जून इथे एक नमूद करायचं आहे की इंटरनॅशनल लेवलची व्यक्ती, प्रोड्युसर्स, वेगवेगळ्या लोकांचा कनेक्शन, असोसिएशन तुम्ही मराठी महाराष्ट्रातल्या कलाकृतींसाठी घेऊन येताय, ही फार मोठी गोष्ट आपल्या सिनेमा इंडस्ट्रीसाठी. आणि
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आज अमित बसनेत सारखे जी माणसं आहेत यांना करावं असं वाटतं मराठी चित्रपट.
ही लोक पुढे येतात, यांना यांच्या बरोबर आपण उभं राहायला पाहिजे. आणि हे लोक कुठे नाराज होणार नाहीत, यांना कुठे फसवलं गेलं जाणार नाही, कोणी मागे हटणार नाहीत की बाबा आता नकोय मराठी चित्रपट, मी नाही करणार. आपण अनेक उदाहरणं या क्षेत्रामध्ये बघितलेली आहेत की कसा वन टाइम प्रोड्युसर येतो आणि मागे हटतो.
मागे हटतो.
ते नाही झालं पाहिजे. प्रोड्युसर जगला तर सगळं जगतं.
सगळं. क्या बात है. सर, आपसे कुछ पूछना चाहूंगा, कैसा एक्सपीरियंस था आपका इस सब भी प्रोसेस में और कैसा आप अभी एक्सपीरियंस कर रहे हो एकंदरीत, क्या बात, क्या कहना चाहोगे?
So first of all, thank you सबको, बहुत बहुत thank you for giving me this opportunity. It's a love for the Marathi. उसका मुझे जो मराठी खाना बहुत पसंद है. इसकी वजह से फिर मेरा जो दोस्त अमेजी से हुआ, दोस्ती अमेजी से हुआ, निनाद, तो उन लोगों के पास एक ये जो स्क्रिप्ट था, it's very good script, well story telling. उसकी वजह से और एक this is the best way to show my love for the Marathi, Mumbai basically. So I'm from Nepal, but I live in London. But अभी मेरा प्यार कितना है मुंबई के लिए, है ना? This is the one gift for you guys. Now how you guys return me with this gift, my love, that's up to you, to the audience. So I hope audience will love it, or audience will like the film, and then if they give me this love again against my love, then of course I'm gonna do more films. And yeah, thank you so much for giving me this opportunity, and I'm really glad that, and I hope Mumbai will accept me.
वाह वाह. हमारे Bharat में अतिथि देवो भव कहते हैं.
As a producer. हाँ जी.
तो हम आपको जाने नहीं देंगे इतने जल्दी.
जरूर।
आपको और बहुत सिनेमे करने हैं और यहाँ पे हमें गिफ्ट देने हैं.
जरूर। जरूर, जरूर।
और एक मुझे आपको सवाल पूछना है कि आपने कभी वडापाव टेस्ट किया मुंबई का?
जरूर किया हुआ है, yes.
और कैसा लगा आपको?
वो जब वो मिर्ची आती है ना वड़ा पाव में, that gives you kick.
Yes.
ते आलाय का वडापाव आलाय का? घेऊन ये.
So I want to see that kick on the film as well.
वाह वाह, क्या बात है.
So yes, I love vada pav and then one of my best food.
क्या बात है. कलाकारांकडे मी येतोय. ह्या कलाकृतीने तुमची निवड केली की तुम्ही कलाकृतीने निवडलंय, काय सांगाल? करूया तिथून सुरुवात.
सुंदर कलाकृती आहे आणि मी खूप नशीबवान समजतो स्वतःला की मालिकांमध्ये काम केल्यानंतर मला हा प्रसाद सरांबरोबर सिनेमा करायला मिळाला. आणि खूप सुंदर टीम, खूप सुंदर लोक आणि कमाल सगळ्यांकडनं खूप शिकायला मिळालं. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. सो एक्साइटेड हा एकच शब्द मी सांगू शकतो.
<laughs> रसिका.
कलाकृती आपल्याला निवडत असते असं मला वाटतं. ते त्याचं त्याचं नशीब घेऊन येते आणि प्रसाद सरांचा अभिनेता म्हणून हा 100वा सिनेमा आहे आणि दिग्दर्शक म्हणून त्यांनी माझं कास्टिंग केलं. हास्य जत्रेच्या सेटवर आम्ही त्यांच्यासोबत काम करत असते, त्यांच्या समोर काम करत असते. अंजली नावाचं पात्र मी या सिनेमात करते, तर त्या पात्रासाठी कदाचित त्यांना माझ्यात ते कॅरेक्टर दिसलं असेल आणि म्हणून त्यांनी मला विचारलं. आणि अत्यंत सुंदर गोष्ट आहे, लंडन सारख्या सुंदर शहरात ती चित्रित करण्यात आलेली आहे. तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की या सिनेमाचा एक मला भाग होता आलं.
क्या बात आहे सर.
मी या सिनेमाचा लेखक पण आहे. तर मी असं म्हणेन की मला आमचे निर्माते निनाद कुमार बत्तीन, अमेय सर ह्यांनी निवडलं मला, <laughs> कारण की प्रसाद दादाला त्यांचा लेखक त्यांच्या आजूबाजूला हवा होता आणि रिडिंग करताना ते मला म्हणाले की अरे, तू चांगला वाचतोयस. तर निनाद सर म्हणाले की अरे, मग तूच कर ना, मग एका हाती दोन कामं होऊन जातील, लेखक सेटवर राहील आणि होईल. त्यामुळे माझी निवड फक्त दिग्दर्शकांनी नाही तर आमच्या निर्मात्यांनी सुद्धा केली.
वा वा, क्या बात आहे.
अशी एकंदर प्रोसेस होती आमची.
वा वा. आणि हा प्रवास आणखीन पुढे चालत राहील, कारण प्रसाद ओक सर असे बरेच लेखक दिग्दर्शक आहेत जे अभिनयाकडे खूप त्यांचा कल सुद्धा आहे आणि त्यांना कामं मिळत जात आहेत. तर तुझं सुद्धा तसंच हो पुढे.
बस बस, म्हणजे सुरुवात अभिनयापासूनच केली होती, तर मी इच्छा आहे की पुन्हा अभिनयाची अजून काही संधी चालून यावी.
वा वा वा, क्या बात आहे. गौरी, तुझ्या बाबतीत काय?
अर्थात कलाकृतीच कलाकाराला निवडत असते आणि हे क्षेत्र असं आहे ना रे की अभिनेत्री म्हणून तुला अवलंबून राहावंच लागतं की मला चांगल्या दिग्दर्शकांना निवडावं, त्याला इतका चांगला सॉलिड प्रोड्युसर मिळावा जो खूप चांगल्या पद्धतीने ऍटलिस्ट आपल्या मराठी प्रेक्षकांपर्यंत हा सिनेमा पोहोचवेल. कारण प्रेक्षकांना जाण आहे पण तो बऱ्याचदा पोहोचतच नाही. मी मध्यंतरी एक असा सिनेमा केला होता जेव्हा मला असं वाटलं होतं की यात काहीतरी थोडंसं वेगळं आहे आणि प्रॉमिसिंग आहे, पण तो सिनेमा पोहोचला नाही. त्यामुळे कलाकृतीच आम्हाला निवडत असते आणि आम्हाला थांबावंच लागतं चांगल्या कलाकृतीसाठी. आणि मला अत्यंत आनंद आहे की अशा प्रकारचं सुंदर भूमिका असलेलं स्क्रिप्ट माझ्यापर्यंत आलं. ते इतक्या चांगल्या लोकांनी बनवलेलं आहे आणि इतक्या चांगलं, जसं तू ऐकलंस की इंटेन्शन ते अत्यंत महत्वाचं आहे की सिनेमा बनवताना माझ्याकडे फक्त आता एवढे एवढे पैसे आहेत आणि चला मग आता ह्याचं काय करूया, आपण एक सिनेमा बनवूया, असं नसून काहीतरी खरंच मनापासून गोष्ट सांगायची आहे, काहीतरी खूप चांगल्या लोकांबरोबर काम करायचंय. आणि जेव्हा अशा पद्धतीचे कोलॅबरेशन होतात त्याचा रिझल्ट हा नक्कीच चांगला असतो असं मला वाटतं. आणि खूप उत्तम दिवस चाललेत मराठीचे.
अगदी.
छान लोक रिस्पॉन्ड करतायत, त्यामुळे मला असं वाटतं की 2 ऑक्टोबरला प्रेक्षकांनी जाऊन बघावा आमचा चित्रपट आणि त्यांना नक्की आवडेल.
क्या बात आहे. मगाशी बोलत असताना असं माझ्या सांगितलं गेलेलं आहे प्रसाद सरांकडून की ही एक एकत्रित कुटुंब पद्धती जी आहे, आपल्या भारताची संस्कृती ते रिप्रेझेंट करते, त्याचं प्रतिनिधित्व करते किंवा त्याची गोष्ट आहे याच्यामध्ये. तुम्ही सगळेच कलाकार आहात, तुम्ही सर निर्माते आहात. या क्षेत्रात असल्यामुळे आपण 18 तास 20 तास घराबाहेर असतो, आपल्याला स्वतःलाच आपल्या फॅमिलीला तितका वेळ देता येत नाही. सो एकंदरीत तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये तुम्ही एकत्रित कुटुंब पद्धती किती मिस करता?
मी अजिबात मिस करत नाही, कारण मला असं वाटतं माझं नशीब खूप चांगलं आहे की एकत्र कुटुंब असून सुद्धा इतकं प्रेम आहे की आम्ही वारंवार अशा संधी शोधत असतो जेव्हा आम्ही एकमेकांना भेटू अगदी. आणि अर्थात माझी फॅमिली जवळ राहते, नवी मुंबईतच राहते, मी गोरेगावात राहते, त्यामुळे आम्ही जवळ आहोत म्हणून नक्कीच ते पॉसिबल होतं. लांब असलं असतं तर मी ते मला मिस करावं लागलं असतं. पण जेव्हा जेव्हा छोट्यातली छोटी गोष्ट, छोट्यातला छोटा सण असतो, तेव्हा मात्र मी लगेच आईकडे जाते. आईचा फोन येतो, पुरणपोळी केली आहे, मी जाते, जेवण करते आणि पुन्हा घरी येते. आणि हे नाती अशीच जपली जाऊ शकतात. आणि नाती जपण्याचा सगळ्यात मूलभूत किंवा एक पाया म्हणतो ना, ते मला असं वाटतं जेवण आहे.
<laughs> खरंय.
की चांगलं खाऊ घालणे, एकत्र जेवणे. आमच्या घरी आजही आम्ही सगळे एकत्र जेवतो, नो मॅटर what, काहीही असेल तरी सुद्धा. आणि म्हणून मला असं वाटतं खाण्याच्या पदार्थाशी प्रत्येकाचे इमोशन जोडलेत, तसंच आमच्या वडापावशी आमचे सगळ्यांचे प्रामाणिक इमोशन्स आम्ही जोडलेले आहेत. आणि मला असं वाटतं की जसं आम्ही एकत्र कुटुंबात राहिलोय आणि अत्यंत प्रेमाने वाढलोय, तसंच सगळी एकत्र कुटुंब असणारी माणसं आमचा सिनेमा जाऊन बघतील असं मला वाटतं.
क्या बात आहे. सर, तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
मला असं वाटतं की मी फार नशीबवान आहे, कारण जेव्हा मला कधी लोक भेटतात किंवा जुनी माझ्या वडिलांचे मित्र भेटतात, अरे काय रे तू बाबा तुझ्याबरोबर राहतात, तर मी अजूनही सांगतो की नाही, मी आई बाबांच्या सोबत राहतो.
क्या बात आहे.
आणि मी नशिबान आहे की मी आई, माझे आई वडील, माझी बायको, माझा मुलगा आणि आमचा बँजो अप्पा आहे, हे आमचं एकत्र कुटुंब आहे आणि आम्ही एकत्र राहतो. आणि खाद्य संस्कृती ही काय आहे ना, ही एकदा आमच्या घरातून म्हणजे सीकेपेंच्या घरातून बघावी. जसं आता आपण एक गोष्टीचा विचार करायला आत्ता पाहिजे, जसं आता अमितजींनी सांगितलं की त्यांना मराठी जेवण आवडतं आणि त्यांनी लगेच हो सांगितलं. एक लक्षात ठेवा की महाराष्ट्राची खाद्य संस्कृती कसा मराठी चित्रपटाच्या निर्मितीसाठी योगदान ठरतं बघा. आज या माणसाला मराठी जेवण आवडतं म्हणून तो मराठी माणसाच्या जवळ आला, मराठी खाद्य संस्कृतीच्या जवळ आला आणि वडापाव चित्रपटाच्या जवळ आला आणि त्यांनी वडापाव चित्रपटाची निर्मिती केली.
क्या बात. वा.
मला असं वाटतं एकत्र कुटुंब पद्धती हा एक विचार आहे, तो खूप महत्वाचा आहे. म्हणजे माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझ्या आईने सांगितलं की आता तू वेगळा राहा. बोल, आ काय, मला कळलं नाही. नाही नाही, बाजूच्या बिल्डिंग मध्येच घर घे, पण तुझा संसार तू थाट आणि 3 दिवस आम्ही तुझ्याकडे जेवायला येऊ, 3 दिवस तू आमच्याकडे जेवायला ये, आपण हे पाळूया. मला त्यावेळेला काही कळलं नाही, पण ह्या मागची माझ्या आईची विचारसरणी मला कळली. आणि जेव्हा आज लग्नाला मला काही वर्ष उलटून गेले आणि आता आम्ही पुन्हा एकत्र राहायला सुरुवात केली, तेव्हा आईचं माझं म्हणणं होतं की एकत्र कुटुंब पद्धती समजण्यासाठी पहिले तुला तुझा संसार कळला पाहिजे. सो मला असं वाटतं की एकत्र कुटुंब पद्धतीची जी व्याख्या आहे ती मला माझ्या आईकडून खूप उत्तम कळली आणि आजही मी माझ्या आई बाबांसोबतच राहतो. मी, माझे आई बाबा, माझा भाऊ, माझी बायको आणि आमचा जसं सरांचा पग आहे तसा माझा गब्बर आहे.
<laughs>
So happy family.
Gabbar.
Gabbar.
कुठे breed आहे?
नाही सर, इंडी आहे, अडॉप्ट केला होता रस्त्यावर.
एकत्र कुटुंब पद्धतीचं महत्व मला जाणवतं, कारण मुंबईत घरं असून सुद्धा एकत्र राहता येत नाही कामाच्या सगळ्या गोष्टींमुळे, शूटिंगमुळे म्हणा. तर मी स्वतः खूप मिस करते की असं वाटतं की घरी आल्यानंतर कोणीतरी दरवाजा उघडायला असावं आपल्यासमोर, की घराची किल्ली स्वतःच लावून एक आतमध्ये न शिरता कोणीतरी आपल्याला गरम गरम जेवण वाढून द्यावं. तर हे सगळं आता सध्या खरं तर मिस करतो आणि आमच्या सिनेमात मात्र तसं नाहीये. हे एकत्र कुटुंब पद्धती किती महत्वाची आहे आणि आजच्या पिढीला सुद्धा आपले संस्कार जपण्यासाठी, आपली मूलभूत दर्जा जपण्यासाठी एकमेकांशी हातात हात घालून आपण कसं पुढे गेलं पाहिजे, तर ही दाखवणारी लंडनमध्ये राहणारी महाराष्ट्रीयन फॅमिली, जी अगेन तुम्ही पाहाल सिनेमामध्ये की सर म्हणाले तसं की खाण्याशी आपण खूप जोडलेले असतो, तर ही फॅमिली सुद्धा अशीच खाण्याशी आणि स्पेशली वडापावशी जोडलेली आहे आणि कशा पद्धतीने जोडलेली आहे ही मात्र तुम्हाला 2 ऑक्टोबरला सिनेमागृहात येऊनच कळणार आहे. तर हो, एकत्र कुटुंब पद्धती खरंच महत्वाची आहे, जी आता कमी होत चालली.
मी लहानपणापासून एकत्र कुटुंबातच वाढलो. माझे आजी आजोबा, काका काकू, आई बाबा, मी, माझी बायको असे सगळे आम्ही एकाच कुटुंबात आहोत. आणि आता मुंबईमध्ये राहत असल्या कारणामुळे पुण्याची आठवण येते, कधी कधी घरची आठवण येते. कामानिमित्त इथे असतो, त्यामुळे सणावारांना तर आवर्जून घरी जातो आणि लहानपणीच्या आठवणी आम्ही परत एकदा त्या ताज्या होतात. पदार्थांबद्दल म्हटलं तर आईच्या हातचे जे काही वेगवेगळे पदार्थ आहेत ते खूप मी मिस करतो इथे राहून. So definitely.
क्या बात आहे. मला वाटतं की प्रसाद सरांची 100वी कलाकृती आहे आणि हा सिनेमा आता इतके सुंदर दिवस आहेत मराठी सिनेमा सृष्टीला, थिएटरमध्ये. हा सिनेमा 100 आठवडे जवळपास चित्रपटगृहात चालावा अशा मला वाटतं, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
आपण खरं बोलूया, मराठी सिनेमाला चांगले दिवस येऊ देत.
येऊ देत.
आणि ते सातत्य असू दे त्याच्यामध्ये.
नाही, मी तुमच्या चॅनलच्या आवाज आहे.
सर, सर, हा माईक घ्या.
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, नम्र विनंती करतो की प्रत्येक मराठी चित्रपट, मराठी नाटक हे तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा, नाट्यगृहामध्ये जाऊन बघा. ते कधी OTT वर प्लॅटफॉर्मवर येते याची वाट बघू नका. आम्ही जे चित्रपट बनवतो याच्या मागे आम्ही आमचं अक्षरशः रक्त सांडलेलं असतं. 200 ते 300 लोक काम करत असतात, लोकांची मेहनत असते त्याच्यामध्ये आणि आम्ही कलाकृती लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही जसं साऊथमध्ये, मी नेहमी सांगतो, साऊथमध्ये जसं आपण दर मंगळवारी तुम्ही बघत असाल सिद्धिविनायकला लोक येतात, तसं साऊथमध्ये दर शुक्रवारी लोक चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघतात. तसं आपल्या लोकांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघितला पाहिजे. पण तेवढीच जबाबदारी प्रत्येक निर्मात्याची पण आहे की आपापसात बसून ठरवा, एका दिवशी पाच पाच सात सात सिनेमे आणू नका, करू नका असं. हे काय चाललंय? हा बावळटपण आहे. आता तुम्ही बघा, आता देशावतार चाललाय ना, द्या ना त्याला 3 आठवडे, 4 आठवडे. आता तुम्ही बघाल तर मराठीचे पाच सिनेमे आहेत, हिंदीचे चार पाच सिनेमे आहेत. लोकांनी जाय, आपण प्रेक्षकांना कधी किती दोष देणार आहोत?
बरोबर.
आपण सत्य जाणून घेणार आहोत का नाही? तुम्ही प्रेक्षकांना दोष कधीपर्यंत देणार आणि किती देणार आणि काय देणार? कुठला सिनेमा जाऊन त्यांनी बघायचा? प्रत्येक सिनेमा बघायचा असं होत नाही. प्रत्येक निर्मात्यांनी पण ठरवायला पाहिजे की बाबा ठीक आहे, मी आज येतो, 2 आठवडे 3 आठवड्यांनी दुसरा सिनेमा येईल. या ना एकत्र करा ना एकत्र तुम्ही सगळे. हे आपल्याकडे जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत मराठी सिनेमाला चांगले दिवस आले वगैरे आपण स्वतःलाच फसवतोय. आपणच आपले मारेकरी आहोत.
क्या बात. पण मला असं वाटतं की एकंदरीत आता बोलल्यानंतर आणि एकंदरीत या, हा वडापाव आलेला आहे, खास अमेय सरांच्या आग्रहास्तव <laughs> आपण हा वडापाव खाऊन या मुलाखतीची शेवट करूया. आणि तुमच्या संपूर्ण टीमला, तुमच्या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much. आणि गप्पा मारल्याबद्दल thank you so much.
thank you.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.